नमस्कार रसिक प्रेक्षक हो, आज आपण चिमूटभर मीठ ह्या चॅनलवर साखर, गूळ आणि खजूर विरहित फ्रूट कर्स्टड बनवणार आहोत. त्यासाठी पूर्वतयारी म्हणून इथे मी एक तुपाची वाटी म्हशीचं दूध घेतलं आहे. त्यात दोन चमचे custard पूड टाकून ते मिश्रण हलवून घेतले आहे. हे मिश्रण बाजूला ठेवून देऊन एका कढईत मध्यम आचेवर अर्धा लिटर म्हशीचं दूध एक उकळी येईपर्यंत उकळून घेतले आहे. आता दुधात कॉर्नफ्लॉवर आणि दुधाचं बनवलेलं मिश्रण टाकायचं आहे. हे मिश्रण टाकल्यानंतर दूध सतत हलवत राहायचं आहे. गॅस मध्यम ते कमी आचेवरच ठेवायचा आहे. custard बनवताना जाड बुडाची कढई किंवा पातेलं वापरावं, म्हणजे ते खाली चिटकणार नाही. साधारण सात ते आठ मिनिटांमध्ये custard अशा प्रकारे घट्ट होते. ते ह्या स्टेजला शिजवायचं बंद करावं. थंड झाल्यानंतर ते आणखी घट्ट होते. घट्ट झालेल्या कस्टर्डमध्ये गुठळ्या असण्याची शक्यता असते, त्यामुळे ते गाळणीच्या साहाय्याने अशा प्रकारे गाळून घ्यावे. आपण हे custard बनवताना गोडपणासाठी ह्यात साखर, गूळ किंवा खजुराचा वापर करणार नाही आहोत, तर त्यासाठी इथे मी एक बऱ्यापैकी पिकलेलं केळं कापून घेतलं आहे आणि एक बऱ्यापैकी पिकलेला चिक्कूही मिक्सरच्या भांड्यात कापून ते बारीक करून घेतलं आहे. केळी आणि चिक्कू मुळातच गोड असल्यामुळे custard नैसर्गिकरित्या गोड होते. ह्या कस्टर्डमध्ये आपल्याला आवडतील ती फळं बारीक कापून घालावीत. इथे मी एक वाटी बारीक चिरलेली मोसंबी, एक वाटी चिरलेली केळी, एक वाटी चिरलेलं सफरचंद, एक वाटी चिरलेलं चिक्कू, एक वाटी डाळिंबाचे दाणे आणि एक वाटी ड्रॅगन फ्रूट घालून हे मिश्रण एकत्र करून घेतले आहे. कस्टर्डला ड्रॅगन फ्रूटमुळे गोडपणाबरोबरच रंगही खूप सुरेख येतो. custard आणि फळे अशा प्रकारे एकत्र झाल्यानंतर त्याला आपण एका झाकण असलेल्या डब्यामध्ये स्थलांतरित केलं आहे. custard बघताक्षणी खाण्याची इच्छा होण्यासाठी त्यावर मी सजावटीसाठी बारीक चिरलेल्या ड्रॅगन फ्रूटचे तुकडे, थोडे डाळिंबाचे दाणे आणि बदामाचे बारीक चिरलेले काप टाकले आहेत. कस्टर्डची मनासारखी सजावट झाल्यावर त्यावर झाकण ठेवून ते तासभरासाठी फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवून दिले. मस्त थंड झालेल्या मऊसूत रवाळ अशा फ्रूट कस्टर्डवर मी गिल्ट फ्री होऊन ताव मारला. चिमूटभर मीठच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.